हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आपल्या देशाच्या इतिहासामध्ये एक खूप मोठा दिवस आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बिल्किस बानूची जी केस गुजरात नरसंहारात घडली होती, त्या विरोधात त्या महिलेनी एक प्रचंड मोठा लढा दिला. दोन हजार दोनचं जे हत्याकांड गुजरा गोध्रा गुजरातचं झालं, त्यामध्ये त्या महिलेवरती सात आठ नराधमांनी बलात्कार केला. तिचं पाच महिन्याचं पोटातलं बाळ तर गेलंच, पण तिच्या तीन वर्षाच्या बाळाला पण भिंतीवर आपटून मारलं, तिच्या घरातल्या अकरा जणांना मारलं. त्या सगळ्याच्या विरोधात तिने एक मोठा लढा दिला आणि त्या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा झाली. पण गुजरात हायकोर्टच्या चांगल्या कारभारामुळे म्हणा, त्यांना त्यांची शिक्षा संपायच्या आधीच घरी जायची परवानगी मिळाली. त्याच्या विरोधामध्ये देशभर आंदोलनं झाली, सगळ्या महिला संघटना रस्त्यावर उतरल्या, पण गुजरात हायकोर्टने त्याची नोंद घेतली नाही. उलट जे हे बलात्कारी पुरुष घराबाहेर जेलबाहेर आले, जेव्हा घरी जाताना या सगळ्यांनी त्यांना हार तुरे घालून त्यांचं स्वागत केलं. पण आज न्याय व्यवस्थेने पुन्हा कुठेतरी एक तिला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय आणि सुप्रीम कोर्टाने आज गुजरात हायकोर्टचं जे वर्डिक्ट होतं ते रद्द करून पुन्हा एकदा दोन आठवड्याच्या आतमध्ये त्या सगळ्या गुन्हेगारांना कोर्टापुढे येऊन सरेंडर करण्याचे जे आदेश दिले, त्याचा आम्ही सगळ्या महिला संघटना म्हणून स्वागत करतो.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.